रणधीर सावरकर मी आम नितेश नीलम नारायण राणे यहा विधानसभा सदस्य अस्मी ईश्वर नामना शपे सद स्थापतम ना भारतसी सत्या श्रद्धा निष्ठा चारित्य चा तथा भारत च तथा रक्षयात पद ग्रह अहम उदयतार्तव्याने श्रद्धा पूर्वक निवक्ष्या जय राम जय हिंद जय महाराष्ट्र श्री महेश लांडगे श्री अमित साटम श्री रणधीर सावरकर श्री प्रकाश सुर्वे मी मी अमित शीतल भास्कर साटम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले